अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी श्रावण महिना सुरू झालेला आहे. एकाहत्तर वर्षांनी हा काळ पुन्हा आलेला आहे की ज्यामध्ये पाच श्रावणी सोमवार आहे आणि त्या सोमवारची किंवा त्या श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासून होत आहे. त्यामुळे हे खूप शुभ असा श्रावण महिना, पवित्र असा श्रावण महिना चालू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य, उपासना, पारायण, सेवा केली जातात. तर त्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही उपाय पाहणार आहोत की ज्या मुला मुलींची लग्न जमत नाहीये, खूप सगळं काही चांगलं आहे, वेल सेटल्ड आहे, एज्युकेटेड आहे, दिसायला छान आहेत, पण तरीसुद्धा लग्न जमत नाहीये, वय निघून चाललेलं आहे, अशांसाठीचा उपाय. दुसरी गोष्ट, तुमच्या घरात एखादा व्यक्ती असा असतो की तो खूप काळापासून आजारी असतो, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या ट्रीटमेंटचा किंवा औषधोपचाराला तो प्रतिसाद देत नसतो, त्याच्यासाठीही तुम्ही खूप सेवा, उपाय, पारा पारायणं केलेली असतील पण तरीसुद्धा फरक पडत नसेल, अशा आजारी व्यक्तीसाठीचा उपाय. तिसरी गोष्ट म्हणजे काही जे नवरा बायको असतात त्यांच्या लग्नाला खूप वर्ष झालेले असतात पण त्यांना संतान प्राप्ती नसते. संतान प्राप्तीसाठी कधी कधी काय होतं की त्यांचे नॉर्मलही रिपोर्ट असतात पण तरीसुद्धा त्यांना बाळ होत नाहीये. मग त्यांनी खूप हॉस्पिटल केलेले असतात, खूप उपासना केलेल्या असतात, सेवा केलेल्या असतात, पण तरीसुद्धा त्याला त्यांना अनुभव आलेला नसतो. तर आज आपण अतिशय प्रभावी असे तीन उपाय यावरती तुम्हाला मी सांगणार आहे. देव की देव महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील. कोणत्या आहेत ते उपाय हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आपल्याला उपायासाठी कवट लागणार आहे. कवट हे जे आहे हे आपल्याला इतर वेळेमध्ये मिळत नाही, पण जेव्हा महाशिवरात्री असते, श्रावण महिना असतो, तेव्हा आपल्याला कवठाचं फळ हे मिळतंच मिळतं. तुम्हाला कुठेही ते मार्केटमध्ये मिळून जाईल. हे जे कवट असतं हे सोमवारच्या उपवासामध्ये खाणं खूप शुभ मानलं जातं. महाशिवरात्रीला तर असं म्हणतात की कवठाशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे श्रावणी सोमवारचे जे उपवास आपण करतो त्यामध्ये तुम्ही कवट खाणं किंवा महादेवाच्या पूजेमध्ये कवट वापरणं हे अत्यंत शुभ मानलेला मानलं गेलं आहे. तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती असतो की तो सततच आजारी आहे, कुठल्याच हॉस्पिटलला म्हणजे कुठल्याच ट्रीटमेंटला, कुठल्याच औषधोपचाराला तो प्रतिसाद देत नसेल, खूप कठीणातला कठीण आजार असेल आणि तो कशालाच प्रतिसाद देत नसेल, अंथरुणाला खिळलेला असेल, तर अशा व्यक्तीसाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्ही शिवमंदिरामध्ये जा, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला जे शिवलिंग आहे त्याच्या समोर बसायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण काय करतो की आपली पूजा जेव्हा होते तेव्हा आपण मंदिरातून निघताना तीन टाळ्या वाजवत असतो, पण आपल्याला सगळ्यात आधी गेल्या गेल्या शिवलिंगासमोर बसलं की तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची उपस्थिती दर्शवायची आहे, महादेवांना जागृत करायचं आहे की तुम्ही कुठली तरी प्रार्थना करण्यासाठी त्या ठिकाणी आलेला आहात, पूजा करण्यासाठी त्या ठिकाणी आलेला आहात. अशासाठी तुम्हाला सर्वात आधी तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर मग तुम्ही तुमच्या इच्छेनुसार महादेवांचा अभिषेक करू शकता, महादेवांची पूजा तुमच्या विधिवत पद्धतीने तुम्हाला जशी येते तशी तुम्ही तिथे पूजा करा आणि त्यानंतर तुम्हाला एक कवठाचं फळ महादेवांच्या शिवलिंगापाशी ठेवायचं आहे. ते फळ ठेवून झाल्यानंतर तुम्हाला त्या आजारी व्यक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. समजा एखादा व्यक्ती खूपच आजारी आहे, तो स्वतः जाऊन हा उपाय करू शकत नसेल तर त्याच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने त्याच्यासाठी हा उपाय केला तरी चालतो. तर मग ते महादेवाच्या शिवलिंगापाशी कवट ठेवल्यानंतर तुम्हाला महादेवाकडे प्रार्थना करायची आहे की तुमचा कुठलाही दीर्घ आजार असो, कितीही कठीणातला कठीण आजार असो, की तो खूप काळापासून बरा होत नाहीये आणि तो बरा व्हावा, मला बरं वाटावं किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्यासाठीची तुम्हाला त्या ठिकाणी महादेवांकडे प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. ते कवठाचं फळ तुम्हाला त्या ठिकाणी शिवलिंगाला म्हणजे महादेवालाच अर्पण केलेलं आहे, त्यामुळे ते घरी न्यायचं नाहीये. पण तुम्ही त्या दिवशी घरी आल्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये कवठाचं फळ तुम्हाला समाविष्ट करायचं आहे. दुसरं कवठाचं फळ तुम्ही घ्या आणि ते तुमच्या जेवणामध्ये वापरा. तुम्ही जर कच्चं कवठ खाल्लं तर यामुळे तुम्हाला डोकेदुखी, सर्दी किंवा घसादुखी असे त्रास होऊ शकतात. तर तुम्ही काय करा, कवठ जे असतं त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून त्याची चटणी करून खा किंवा कवठाच्या अनेक रेसिपी केल्या जातात त्या पद्धतीने रेसिपी करून तुम्ही कवठ खा. शेवटी कवठ खाणं हे महत्त्वाचं आहे. कवठाची बर्फीही केली जाते, त्या पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. जसं महाशिवरात्रीला कवठ खाणं अतिशय महत्त्वाचं असतं, तसं श्रावण महिन्यामध्येही दर श्रावणी सोमवारी कवठ खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. कवठ हे अमृता समान आहे, त्याचे खूप तुम्हाला तुमच्या शरीराला द्विगुणित असे फायदे आहेत. कवठाच्या बियांमध्येही अनेक जीवनसत्वे, अनेक फायदे असतात, त्यामुळे हे कवठ तुम्हाला आवर्जून खायचं आहे. श्रावण सोमवारी कवठ खाण्याला विशेष महत्त्व आहे, तर या उपायामुळे कवठही आपल्याकडून खाणं होईल. कवठ खाल्ल्यामुळे हृदयाचे जे काही आजार असतात, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल त्यावरतीही मदत होते किंवा वातावरणातील बदलामुळे अतिसार होणं किंवा मग जे काही तुम्हाला थोडंफार प्रमाणात जे काही तुम्हाला आजार जाणवतात त्यावरती कवठ हे अत्यंत उपयोगी आहे. कवठ खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक क्षमता जी आहे तीही वाढते, कारण रोगप्रतिकारक क्षमता जर कमी झाली तर आपल्याला अनेक आजारांना सामना करावा लागतो. त्यामुळे कवठ खाल्ल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये त्याचा त्रास होतो, पण तुम्ही थोड्याफार प्रमाणात खा. आजोबा ज्या व्यक्तीला खूप आजार आहे, खूप कठीणातला कठीण आजार आहे, त्या व्यक्तीला तुम्ही गूळ टाकून एक चमचाभर तुम्ही खायला द्या आणि त्याचे अनुभव तुम्ही मला सांगाल. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, पण या उपायाने कितीही आजारी असलेला व्यक्ती नक्कीच बरा होऊ शकतो. कवठाचा हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला कणकीचे पाच दिवे करून घ्यायचे आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि फुलवात तुम्हाला त्याच्यामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. हे पाच दिवे प्रज्वलित केल्यानंतर त्यातील दोन दिवे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार जे आपलं आहे त्याच्या बाहेरच्या साईडला दोन दिवे दोन्ही साईडला तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि तीन दिवे जे आहेत ते तुम्हाला उत्तरेकडेला उत्तरेच्या साईडला तोंड करून ठेवायच्या आहेत किंवा मग तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये शिवलिंगाची पूजा ठेवली आहे, पूजा केली आहे त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा शक्य असेल तर मंदिरात नेऊन ठेवले तरीही चालेल. आता उत्तरेकडेच हे दिवे का ठेवायचे? गंगा नदी जी आहे ती उत्तरेकडे वाहत असते. आपण शिवलिंगावरती ज्या वस्तू अर्पण करतो त्याही उत्तरेकडे सगळ्या प्रवाहित होत असतात. जी जलाधारी असते तीही उत्तरेकडे असते. जी गंगा आहे तीही महादेवांनी आपल्या जटेमध्ये धारण केलेली आहे. तर अशा अनेक कारणांसाठी आपल्याला उत्तरेच्या साईडला तोंड करून हे दिवे ठेवायचे आहे. कवठाचा महादेवाचा उपाय झाला, त्यानंतर कणकीच्या दिव्यांचा हा उपाय झाला. त्यानंतर रात्री झोपताना जो आजारी व्यक्ती आहे त्याने स्वतःसाठी किंवा ज्या व्यक्तीने त्या आजारी व्यक्तीसाठी उपाय केलाय त्याने ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः, तुम्हाला स्क्रीनवरतीही मी मंत्र दाखवते, ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि मग झोपायचा आहे. तर तुम्ही हा उपाय करून पहा, श्रद्धेने करा, तुमच्या आजारामध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव मिळतील. आजारी व्यक्तीसाठीचा जो उपाय आहे तो तुम्ही शक्य झालं तर मंदिरात करा, नाही शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंगाची पूजा मांडली असेल तिथे हा उपाय केला तरी चालेल. दुसरा उपाय म्हणजे की खूप जे नवरा बायको असतात, लग्न झाल्यानंतर त्यांना खूप वर्ष होतात पण तरीसुद्धा मूलबाळ होत नाही. त्यांचे रिपोर्ट नॉर्मल असतात, त्यांनी खूप ट्रीटमेंट उपचार केलेले असतात, पण तरीसुद्धा कुठे काय अडचण येते हे त्यांना समजत नाहीये. अशा सर्व जे काही कपल्स आहेत त्यांच्यासाठी किंवा काही काही ज्या महिला असतात त्यांचा गर्भ तर राहतो पण तो थोड्या थोड्या दिवसांनी खराब होत असेल किंवा अबॉर्शन होत असेल किंवा एक काहींना पहिली मुलगी असेल त्यांना मुलगा हव हवा असेल किंवा काहींना मुलगा असेल तर त्यांना मुलगी हवी असेल, अशांनीही हा उपाय करू शकता. किंवा काहींना एक बाळ आहे दुसऱ्या बाळाचा ते विचार करतायत अशांनीही हा उपाय करू शकता. म्हणजे प्रेग्नेन्सीच्या रिलेटेड ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय महादेवाच्या मंदिरात जाऊन करू शकता किंवा घरी करू शकता. तुम्ही शिवलिंगासमोर बसायचं आहे. सर्वात आधी तीन टाळ्या तुम्हाला वाजवायच्या आहेत. तुमची जागृत त्या ठिकाणी तुम्ही महादेवांना जागृत करायचं आहे, तुमची उपस्थिती दर्शवायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरून जाताना किंवा त्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करायला जाणार आहात त्या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रुईची जी मोळी असते ती मोळी तुम्हाला शोधायची आहे. ती मोळी तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून महादेवाच्या मंदिरात किंवा घरी उपाय करणार असेल तर त्या ठिकाणी घ्यायची आहे. ही जी पांढरी मोळी आहे म्हणजे पांढऱ्या रुईची जी मोळी आहे ही मोळी तुम्हाला शिवलिंगाला स्पर्श करून ती महा शिवलिंगाभोवती फिरवायची आहे. अशी तुम्हाला नऊ वेळा करायचं आहे. आता नऊ वेळाच का, तर कुठल्याही कुठलाही गर्भ किंवा कुठलंही बाळ हे आईच्या पोटामध्ये नऊ महिने वास करत असतं. नऊ महिन्याच्या कालावधीनंतरच ते बाळ जन्माला येत असतं. त्यामुळे तुम्हाला ही पांढऱ्या रुईची मुळी नऊ वेळा शिवलिंगाला स्पर्श करून शिवलिंगाच्या भोवती फिरवायची आहे आणि ही जी मुळी आहे ही तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. मग तुम्ही हा उपाय पतीही करू शकता, पतीही करू शकतात आणि पत्नीही करू शकते. पतीने जरी हा उपाय केला तरी ती मुळी घरी आल्यानंतर पत्नीकडे देवाय द्यायची आहे.
मग ही मुळी तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायची आहे. जेव्हा तुमच्या पत्नीला मासिक धर्म येईल, मासिक धर्म झाल्यानंतर मासिक धर्माचा जो सातवा दिवस असेल त्या सातव्या दिवशी ही जी मुळी आहे ही तुम्हाला लाल लाल कलरच्या धाग्यामध्ये गुंडाळून तुमच्या कमरेला बांधायची आहे. आणि ही अशा पद्धतीने बांधायची आहे की ती जी मुळी आहे ती खाली पडली नाही पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला पाच कणकीचे दिवे करायचे आहेत आणि जसं आपण पहिल्या उपायामध्ये सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यामध्ये तूप फुलवात लावून दोन दिवे मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही साईडला, तीन दिवे उत्तरेच्या साईडला किंवा मंदिरामध्ये किंवा जिथे पूजा मांडली आहे त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. हा उपक्रम आप हा क्रम आपल्याला करायचा आहे. तर या उपायाने तुम्हाला संतान सुख नक्कीच प्राप्त होईल. खूप अनुभविक आणि चमत्कारिक असा उपाय आहे, करून नक्की पहा. संतान प्राप्तीचा हा जो उपाय आहे त्या उपायामध्ये तुम्हाला शिवलिंगाच्या तिथे ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे. तिसरा उपाय म्हणजे विवाह जमण्यासाठी. आता काय झालेलं आहे की सध्याच्या काळामध्ये मुलं मुली दिसायला छान असतात, एज्युकेटेड एज्युकेटेड असतात, वेल सेटल सेटल्ड असतात, पण तरीसुद्धा त्यांच्या लग्नामध्ये खूप अडचणी येत असतात. पुढून स्थळ येतं पण रिस्पॉन्स येत नाही, पाहून जातात पण कुठे ना कुठे काही ना काही अडचण येते. लग्न जमण्याच्या मार्गावर असताना मुलाला मुलगी, मुलीला मुलगा पसंत असताना कुठेतरी काहीतरी अडतं आणि ते लग्न मोडतं. किंवा मग तुम्हाला तुमच्या मनात जो जोडीदार आहे त्याच्याशीच लग्न व्हावं किंवा तुमच्या मनामध्ये जशी जोडीदाराची स्वप्न आहेत तसा मुलगा तुम्हाला मिळावा. एकंदरीत काय तर ज्या लग्नाच्या समस्या आहेत त्या सर्व दूर होऊन तुमचं लवकरात लवकर लग्न व्हावं यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही घरातही करू शकता किंवा मंदिरातही. गेल्यानंतर सर्वात आधी तीन टाळ्या वाजवायच्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पद्धतीने शिवलिंगाची विधिवत पद्धतीने अभिषेक पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगापाशी एक पाण्याने भरलेलं नारळ, ज्याला आपण शहाळ म्हणतो, ते ठेवायचं आहे आणि एक वाटीभर गहू तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यानंतर तुमची लग्नासाठीची जी काही इच्छा आहे ती महादेवांना बोलून दाखवायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि महादेवांकडून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कणकीचे दिवे बनवायचे आहेत, पाच दिवे, त्याच्यामध्ये तूप फुलवात करून दोन दिवे मेन दरवाजाच्या बाहेर, तीन दिवे तीन दिवे तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून ठेवायचे आहेत. ओम श्री ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, अकरा वेळा करा. त्यानंतर हा जो उपाय आहे हा विवाहासाठीचा उपाय आहे. तर हे जे तिन्ही पण उपाय आहेत, या तिन्ही उपायामध्ये आपण जे तिन्ही पण गोष्टी वापरलेल्या आहेत ह्या महादेवांना अतिशय प्रिय आहेत. तर महादेवांना अतिशय प्रिय असणाऱ्या किंवा आपल्याला वरदान म्हणून दिलेल्या या ज्या वस्तू आहेत याचाच वापर करून आपल्या आपल्या आपण आपल्या समस्यांवरती महादेवांच्या आशीर्वादाने उपाय करत आहोत. तर तुम्ही सर्वांनी हे तिन्ही पण उपाय करा आणि त्याचे अनुभव घ्या.
तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काय करता, महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा सगळं काही तुमची विधिवत पद्धतीने पूजा उपाय केले की मग तुम्ही तीन वेळा टाळी वाजवता. पण असं न करता जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला तीन टाळी वाजवायची आहे आणि मगच पूजन ते करायचं आहे. कारण काय होतं, आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला महादेवांना जागृत करायचं असतं, आपली उपस्थिती दर्शवायची असते आणि आपले आपण काही पूजा करणार आहोत ते महादेवांना सांगायचं असतं. त्यामुळे तुम्हाला हा उपाय सर्वात आधी टाळीचा उपाय गेल्या गेल्या करायचा आहे. तर हे जे तीन उपाय आहेत, एकतर संतान प्राप्तीसाठी, विवाह जमण्यासाठी आणि आजारी व्यक्तीसाठी हे उपाय खूप प्रभावी आहेत आणि हे तिन्ही पण उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचे आहेत. तर हे जे उपाय आहेत हे तुम्ही श्रावणी श्रावणातील प्रत्येक सोमवार, श्रावणातील कुठल्याही सोमवारी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही करा, श्रद्धेने करा, अनुभव नक्की घ्या आणि तुमचे जे काही अनुभव असतील तेही मला कमेंटमधून नक्की कळवा. देवके देव महादेव आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.